नमस्कार. आज आपण सजीवांच्या शरीरात जरा डोकावूया, म्हणजे ऊती कशा काम करतात आणि जैवतंत्रज्ञान, त्यातही ऊती संवर्धन कसं सगळं बदलवतंय हे बघूया.
नक्कीच. सुरुवात ऊतींपासून करूया. म्हणजे काय, तर एका विशिष्ट कामासाठी एकत्र आलेल्या पेशी, बेसिकली एक टीम.
टीम म्हणजे कामाची विभागणी.
अगदी. बहुपेशीय सजीवांमध्ये हे खूप महत्वाचं आहे. कामाची विभागणी होते, त्यामुळे कार्यक्षमता वाढते.
ओके, म्हणजे स्नायू आहेत हालचालीसाठी, वनस्पतींमध्ये पाणी वगैरे पोचवण्यासाठी वेगळ्या ऊती.
बरोबर. आणि यात प्रकार पण आहेत, म्हणजे सरल ऊती, ज्यात एकाच प्रकारच्या पेशी असतात.
आणि जटिल ऊती?
हा, जटिल ऊतींमध्ये एकापेक्षा जास्त प्रकारच्या पेशी एकत्र काम करतात. आपलं रक्त बघा ना.
हो, त्यात वेगवेगळ्या पेशी असतात.
अगदी. ऑक्सिजन, पोषक तत्व वाहून नेतात. वनस्पतींमधल्या जलवाहिनी, रसवाहिनी या पण जटिल ऊतीच.
प्राण्यांच्या शरीरात कोणकोणते मुख्य प्रकार आहेत, म्हणजे ऊतींचे?
मुख्य चार प्रकार सांगतात. अभिस्तर ऊती म्हणजे संरक्षक आवरण, त्वचेसारखं.
ओके.
मग संयोजी ऊती, शरीराचे भाग जोडतात, आधार देतात. रक्त, हाडं, कास्थी हे सगळं त्यात येतं.
अच्छा.
आणि स्नायू ऊती.
त्या आकुंचन प्रसरणामुळे हालचाल घडवतात. आणि चौथ्या म्हणजे चेताऊती.
मेंदू आणि नसांमधल्या.
हो, संवेदना घेणं आणि प्रतिसाद देणं हे त्यांचं काम. आणि वनस्पती, त्या तर एका जागी असतात, त्यांच्या ऊती वेगळ्या असणार हो ना?
अगदी. वनस्पती स्थिर असतात आणि त्यांची वाढ पण काही ठराविक ठिकाणीच होते, जसं मूळ किंवा खोडाचं टोक. त्यासाठी विभाजी ऊती असतात, मेरिस्टिमॅटिक टिश्यूज. त्या सतत विभाजन पावतात आणि लांबी, घेर वाढवतात.
आणि मग याच पेशी पुढे जाऊन
स्थायी ऊती बनतात, पर्मनंट टिश्यूज. त्यांची विभाजन क्षमता संपलेली असते.
आणि याच स्थायी ऊतींमध्ये त्या जलवाहिनी आणि रसवाहिन्या असतात, बरोबर?
बरोबर. जलवाहिनी म्हणजे झायलेम, ती पाणी आणि खनिज मुळांकडून वर नेते.
आणि रसवाहिनी?
फ्लोएम, ती पानांमध्ये तयार झालेलं अन्न म्हणजे शर्करा वनस्पतीच्या बाकी भागांपर्यंत पोचवते, वर आणि खाली दोन्हीकडे.
ओके, म्हणजे हे सगळं झालं ऊतींबद्दल. आता जरा जैवतंत्रज्ञानाकडे वळूया.
हो.
म्हणजे काय नक्की? सजीवांमध्ये कृत्रिम बदल.
अगदी. सजीवांमध्ये कृत्रिमरित्या जनुकीय बदल घडवून किंवा संकर घडवून आणणं मानवी फायद्यासाठी. यात जनुकीय अभियांत्रिकी येतं आणि ऊती संवर्धन पण.
ऊती संवर्धन, टिश्यू कल्चर, म्हणजे प्रयोगशाळेत पेशी वाढवणं.
हो, सजीवाच्या शरीराबाहेर एका पोषक माध्यमात पेशी किंवा ऊतींची वाढ करणं. आणि गंमत म्हणजे एका पेशीपासून पूर्ण सजीव विकसित होऊ शकतो. त्याला टोटीपोटेन्सी म्हणतात.
एका पेशीपासून अख्खी वनस्पती.
हो. याचे फायदे काय काय आहेत?
फायदे भरपूर आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे रोगमुक्त रोपं तयार करता येतात.
अच्छा.
हो, दुर्मिळ, नष्ट होत चाललेल्या वनस्पती वाचवता येतात. कमी वेळात मोठ्या प्रमाणावर रोपं तयार करता येतात. केळीमध्ये हे खूप वापरतात.
आणि जीएम पिकं, जनुकीय सुधारित वाण.
हो, ते पण ऊती संवर्धनाने सोपं होतं. म्हणजे पिटांमध्ये विशिष्ट गुणधर्म आणणं, जसं बीटी कॉटन.
बीटी कॉटनचं उदाहरण नेहमी दिलं जातं, कारण ते कीड प्रतिरोधक आहे, म्हणजे बोंडअळी लागत नाही सहजासहजी. त्यामुळे कीटकनाशकांचा वापर कमी होतो.
शेतकऱ्यांचा फायदा आणि पर्यावरणासाठी पण चांगलं.
बरोबर. तसंच दुष्काळ सहन करणारी किंवा जास्त पोषणमूल्य देणारी पिकं पण विकसित केली जात आहेत.
या ऊती संवर्धनामुळे मोठ्या प्रमाणात रोपं तयार होतात. त्याचा अजून एक फायदा सांगितलाय, कृषी पर्यटन.
हो, म्हणजे फुलं झाडं, फळं झाडं, भाजीपाला यांची आकर्षक रोपं ऊती संवर्धनाने तयार होतात. मग काही शेतकरी याचा उपयोग करून कृषी पर्यटन केंद्र चालवतात.
लोक येतात, निसर्गात फिरतात, हे तंत्रज्ञान बघतात, ताजी उत्पादने घेतात. एक चांगला जोडधंदा आहे हा.
बरोबर. पशुसंवर्धन, कुक्कुटपालन यांसारखे पारंपरिक जोडधंदे आहेतच, पण हा एक नवा पर्याय.
हो, नक्कीच.
एकंदरीत पेशींच्या समूहांपासून म्हणजे ऊतींपासून सुरुवात करून जैवतंत्रज्ञानाने शेतीत आणि इतर क्षेत्रात घडवलेले बदल, खरंच खूप मोठी झेप आहे ही.
अगदी.
पण हे इथेच थांबणार नाहीये कदाचित. भविष्यात प्रयोगशाळेत मानवीय अवयव तयार करण्याच्या दिशेनेही संशोधन सुरू आहे.
हो, ते एक मोठं आव्हान आणि मोठी शक्यता आहे.
पण मग जर तंत्रज्ञान इतकं पुढे गेलं तर त्याचे नैतिक आणि सामाजिक परिणाम काय असू शकतील याचा विचार करणंही तितकंच महत्वाचं ठरेल, नाही का?
हं.